रिझल्ट आलाय तो माझं नाव यामिनी योगेश वैद्य माझ्या मुलीला पॅराथायरॉइड चे ग्लॅन होती तिचं ऑपरेशन झालं पण ती चालू शकत नव्हती आम्ही तिला माझ्या म्हणजे मंजेरी योगेश वैद्यनी अमृत सा सांगितलं मग मी तिला सुरू केलं तर ती आता खूप छान चालतीये आणि ती खूप खूप पॉझिटिव्ह झालेली आहे ती एका ठिकाणीच बसून राहायची पण आता ती सगळीकडे घरवर फिरते ती तिची स्वतःची स्वतः काम सुद्धा करू शकते अमृत ज्यूस खूप छान आहे सगळ्यांनी घ्यावं वा ग्रेट तू काय बोलू शकते बाळा अमृत ज्यूस बद्दल खूप छान आहे मला खूप फरक पडला मी आधी एका बसून पण चालत थँक्यू अमृतज्यूस थँक्यू मावशी ओके थोडं चालू दाखवते बाळा